जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय. 4 सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी 5 वाजता रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे. की खरं तर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी अशी म्हणू आपण, की गेल्या वर्षी तरुणाईने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला, त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना ही दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरू यावर्षी घेतो आहे. यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहीहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला, नागरिक, तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी, हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे. त्याचबरोबर TV सिरियलवरती असणाऱ्या आप्पी आमची कलेक्टर यातली शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार, आमच्या पप्पांनी गणपती आणला नावात ज्यांना गाणं अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे DJ, light आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकर्षक रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं, सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहीहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतोय.